आदो, हे टाक बाबा तिथं. हे टाका इथं, पैसे टाका, ताटा टाका पैसे. बाबाला प्रसाद द्या म्हणा, प्रसाद द्या म्हणा बाबाला. हां.
चला, प्रसाद घेतला.
हो.
चला.
चला. हे व्हिडिओ आपल्याला
प्रसाद खाऊन घे. प्रसाद खाऊन घे. खा. चला, चला.
वर बघ. हा, कुठं आला? चला, चला, चला. नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज शनिवार. माझे परममित्र हरिभक्त परायण श्री अण्णासाहेबजी कानोडे, ग्रंथाचे वाचक, स्वरसम्राट असणारे, ज्यांचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, जे आपण दररोज पाहत आहात, असे स्वरसम्राट असणारे माझे मित्र अण्णासाहेबजी कानोडे यांच्यासोबत आज आमच्या पंचक्रोशीत प्रख्यात असलेले मंदिर म्हणजे ज्या 12 गावच्या सीमा एकत्र येतात, अशा या गावच्या ठिकाणी असणारे जागृत हनुमान मंदिर, बाराशिव हनुमान मंदिर, अशा मंदिरामध्ये दर्शनाचा योग आज त्यांच्यासोबत माझा नातू, मुलीचा मुलगा अद्वैत, मित्र अण्णासाहेबजी कानोडे व मी असा तिघांना एकत्र या ठिकाणी दर्शनाचा योग आला. आणि हा व्हिडिओ करण्याचा हेतू एवढाच आहे या ठिकाणी की माझ्या दर्शकांना देखील या दर्शनाचा लाभ व्हावा व आपल्या मनोकामना हनुमंतराय या ठिकाणी पूर्ण करोत. आणि भक्त हो, या मंदिराचे प्रसिद्धी अशी आहे की या ठिकाणी दरवर्षी कोणत्या महिन्यात असते यात्रा?
दाटाळी पौर्णिमा.
नाही, महिना कोणता असतो?
माघ.
माघ महिन्यातील पौर्णिमेला या ठिकाणी भला मोठा या ठिकाणी हनुमंतरायाचा उत्सव होत असतो आणि सर्व पंचक्रोशीतील भक्तगण आपल्या या ठिकाणी मनातील इच्छा नवस पूर्ण करण्याकरता या ठिकाणी येतात व अशा जागृत असणाऱ्या हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आपले नवस फेडतात व हनुमंतराय देखील त्यांच्या नवसाला पावतात आणि त्यांच्या मनातील मनोकामना सर्व त्या ठिकाणी पूर्ण होतात. तर हनुमंतरायाचरणी माझी देखील अशी प्रार्थना आहे की हे असे असे जागृत असणारे मंदिर या ठिकाणी आपल्या देखील इच्छा पूर्ण करू व आपल्या नवसाला पावो, याकरताच हा एवढा खटाटोप.
असे हात जोडा.
या ठिकाणी आपण आणखी असणारे जे मंदिर आहेत त्या मंदिराचं देखील दर्शन करणार आहोत. हे राम लक्ष्मण सीता मंदिर, करंजाळा बाराशिव. त्यानंतर पुढे असणारं मंदिर या ठिकाणी ओंकारनाथाचं आहे. जागृत असणारे ओंकारनाथ संस्थान करंजाळा हे देखील जागृत देवस्थान. अशा या देवस्थानाला भेटण्याचा योग या ठिकाणी आपल्याला देखील प्राप्त झाला व आपण देखील या दर्शनाचा अलभ्य लाभ घ्यावा हीच या ठिकाणी प्रार्थना करतो व सर्व देव आपल्या इच्छा पूर्ण करोत. ओंकारनाथ भगवान की जय.
या. असं असं. जे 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 करा.